विशाल गवळीचा मृतदेह तळोजा कारागृहामध्ये बाहेर पडण्यात आलेला आहे. तळोजा कारागृहामधून मृतदेह जे जे रुग्णालयाकडे रवाना झालाय. विशाल गवळीच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन होणार आहे. विशाल गवळीनं तळोजा कारागृहामध्ये पहाटे आत्महत्या केली आहे. विशाल गवळी याचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी आता नेण्यात आलेला आहे. कारागृहामध्येच आज पहाटे या आरोपीनं आत्महत्या केलेली आहे. टॉवेलनं स्वच्छतागृहामध्ये टॉवेलनं या आरोपीनं आत्महत्या केली आणि त्यानंतर आता विशाल गवळीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आलाय. गवळीनं तळोजा कारागृहामध्ये पहाटे आत्महत्या केली आणि त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी हे मृतदेह नेण्यात आलेला आहे. तळोजा कारागृहामध्ये त्यांनी आज सकाळी टॉवेलनं स्वच्छतागृहामध्ये गळफास घेत आत्महत्या केली. आणि या सगळ्या संदर्भाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. महेंद्र, विशाल गवळीनं सकाळी आत्महत्या केली आणि त्यानंतर आता शवविच्छेदन करण्यासाठी सगळी प्रक्रिया आता सुरू असल्याची माहिती आहे. काय तपशील आहेत?
नक्कीच विशाल गवळीचा जो मृतदेह आहे तो आता जे जे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी येणार आहे आणि त्यानंतरच नेमकं त्यांनी जी आत्महत्या केली होती त्या संदर्भात जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईल तेव्हा समजेल नेमकं काय कारण होतं. पण मात्र पोलिसांनी याबाबत जे आहे ते आत्महत्या केल्यानंतर जी काही अद्याप जी काही प्रतिक्रिया होती ती माहिती नाही आहे. मात्र पोस्टमॉर्टम झाल्यानंतरच या सगळ्या ज्या बाबी त्या उघडकीस येतील.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.